तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? गारगार थंडीत गरम गरम शेंगोळे खायची मजाच वेगळी असते. तुम्हाला पण आवडतेत का? चला तर मग आपण रेसिपी बघूयात. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यात 10-15 तुमच्या आवडीनुसार मिरच्या टाकायच्या आहेत. तुम्ही जास्त तिखट खात असाल तर जास्त टाका आणि लसूण थोडा जास्तच घ्यायचा हां, कारण की लसणाची टेस्ट चांगली येते. नंतर 1 चम्मच जिरे, 1 चम्मच मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. पुदिनाही टाकू शकता आणि पाणी न घालता याचं वाटण करून घ्यायचं आहे. ते साईडला ठेवायचे. प्लेट घ्यायची नाही तर काही घ्यायचं ज्यात तुम्ही पीठ मळता. त्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ टाकायचं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे इथे आणि त्यानंतर 1 वाटी ज्वारीचं पीठ. त्यावरती थोडीशी हळद टाकायची, 1 चम्मच हळद टाकलेली आहे मी इथे. 1 चम्मच लाल तिखट टाकायचं आहे, कोणतं पण जे तुम्ही यूज करता ते. 1 चम्मच इथे जिऱ्याची पावडर टाकायची आहे, 1 चम्मच मीठ टाकायचं आहे आणि जे आपण वाटण सुकं केलेलं त्याचं 2 चम्मच इथं टाकलेले आहेत मी, छोटूशे 2 चम्मच. आणि याला व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं आहे सर्व पिठाला आणि तिखट मसाले काय टाकला आपण त्याला. आणि पाणी टाकून हळूहळू व्यवस्थित सर्व मिक्स करून उंड्याला जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त टाईटही नाही ठेवायचं, व्यवस्थित असं मळून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मळायचं आहे याला आणि झाकण ठेवून व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे काही मिनिटासाठी. तोपर्यंत आपण शेंगुळ्यासाठी पाणी तयार करणार आहोत. तर चला गॅस चालू करायचा आहे, कढई ठेवायची, त्यामध्ये 2 चम्मच तेल टाकायचं आहे. 2 पळी इथे तेल टाकले आहे मी आणि तेल टाकल्याच्या नंतर त्याला व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. गरम झाल्याच्या नंतर 1 चम्मच जिरे टाकलेले आहेत मी इथे, 1 चम्मच मोहरी टाकलेले आहे. त्याला व्यवस्थित तडतडलं की मग आपण तिखट टाकणार आहोत. इथे मी हे बघा 1 चम्मच तिखट टाकलेलं आहे. त्याला पण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे त्याला, कारण की ते जास्त परतलं की त्याची टेस्ट चांगलीच येते. व्यवस्थित इथे परतून घ्यायचं आहे आणि जास्त ते उडतं त्यामुळे जरा लांबच थांबायचं आहे. परतून घेतल्यानंतर तुमच्या आवडीनुसार किती पाणी टाकायचं ते तुम्ही टाकू शकता. इथे मी साधारणपणे कढईत 1 तांब्या पाणी टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर वरून हळद टाकायची आहे. हळद नंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे, तुमच्या चवीनुसार आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि इथे त्याच चम्मचने 1 चम्मच लाल तिखट टाकलेलं आहे मी. व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्याच्या नंतर ते गॅस चालू ठेवून आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे त्याला उकळी येऊपर्यंत. तोपर्यंत इथे पोळपाट घ्यायचा आहे. आता आपण शेंगुळे बनायला सुरुवात करत आहोत. असं पीठ हाताने पोळपाटावर गोल गोल करायचं आहे. गोल गोल केल्याच्या नंतर त्याला जसं साईज तुम्हाला ठेवायची बारीक वगैरे ते तुम्ही चेक करा आणि असं गोल गोल करून अशा गोल गोल याच्यात शेंगुळ्याला तुम्ही कोणताही शेप देऊ शकता. तर मी इथे गोल गोल ठेवलेले आहेत कारण की हे बनवायला इझी आहेत म्हणून. तुम्ही बघू शकता, तुम्ही दुसरेही ट्राय करू शकता किंवा सरळ ठेवू शकता. मी असे गोल गोल केलेले आहेत. तर आता हे बघा तुम्ही सर्व असे करून घ्यायचे आहेत. तर आता आपण गॅसवर ठेवलेल्या पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर एक एक करून हळूहळू सर्व शेंगुळे आपण बनवलेले व्यवस्थित यामध्ये सोडायचे आहेत आणि उकळी येऊपर्यंत तसेच ठेवायचे आहेत.
त्याला 10-15 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत, कारण की कच्चे नाही राहिले पाहिजे. ते झाकण ठेवून पण शिजू शकता त्याला. आणि शिजल्यानंतर तुम्ही ते बघू शकता, जरा घट्ट झाले, पाणी आटलेलं आहे त्यातलं. आणि हे एवढे चांगले लागतात थंडीत खायला. तुम्ही ट्राय करा. तुम्हाला रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे थोडी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर याचा स्वाद आणखीनच वाढतो. आणि गरम गरम असे सर्व करायचे आहेत किंवा गरम गरम खाल्ल्यास याचा स्वाद आणखीनच चांगला लागतो. गरम गरम खूपच छान लागतात. थंडीमध्ये हे सर्व बनवतात. तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी ट्राय करून कशी झाली ही नक्की सांगायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. Thank you for watching. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.